नमस्कार मित्रांनो, मी आहे दीपक आणि तुम्ही पाहत आहात तुमचाच मित्र. <clears throat> आज आपल्याकडे एक अपडेट आहे. lekha koshagar bharti 2025चा निकाल जाहीर झालाय. तसं बघायला गेलं तर निकाल अजून पूर्ण लागलेला नाही, पण काही विभागांसाठी Normalization गुणांची यादी आली आहे. आता काही जणांना कळतं नसेल Normalization म्हणजे काय. तर बघा, प्रत्येकाची परीक्षा एकाच दिवशी झाली नाही. कधी कोणाचा पेपर सोपा, कुणाचा जरा कठीण, म्हणून सगळ्यांना एकसारखा न्याय मिळावा यासाठी Normalization केलं जातं. सध्या ज्या विभागांचे निकाल आलेत ते म्हणजे पुणे, नागपूर आणि संभाजीनगर. बाकी नाशिक आणि कोकण यांचा रिझल्ट अजून थोड्या दिवसात येईल. आता सांगतो महत्त्वाचं, निकाल पाहायचा कसा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिली आहे, तुमच्या विभागानुसार PDF उघडा आणि तिथं तुमचं नाव, गुण आणि शिफ्ट सापडेल. आता एक विचारतो, तुमचा पेपर कसा गेला? काही जण म्हणतात पेपर सोपा होता, काही जण म्हणले वेळ कमी पडला, काहींनी ते एकदम भारी मारलंय. तुम्ही सांगा ना, तुमचं कसं झालं? किती अटेम्प्ट केले? निकाल बघून समाधान वाटलं का? खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. कारण बघा, आपली सिच्युएशन सारखीच असते, एकमेकांचा अनुभव ऐकून आपणही शिकतो. आणि हो, यावेळी merit थोडं जास्त जाऊ शकतं असं वाटतंय, कारण अटेम्प्ट बऱ्याच जणांचे चांगले गेलेत. पण शेवटी कट ऑफ कसंही जाईल, आपण आपलं काम दिलंय, आता बघूया काय होतं. तरी होती सध्याची रिझल्टबद्दल अपडेट. लाईक करा, कमेंट करा आणि अजून अशाच अपडेटसाठी तुमचाच मित्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.